आज आम्ही तुम्हाला होयसाला राजवंशविषयी काही गोष्टी सांगणार आहोत ज्या आपल्याला कोणत्याही ऐतिहासिक पुस्तकांमध्ये वाचायला नाही मिळत मित्रांनो आज, आणि नाही आपल्याला स्कूलच्या पुस्तकांमध्ये शिकवली जात आहे आजकाल. या राजवंशने दक्षिण भारतामध्ये 400 वर्षापर्यंत राज्य केलं. यांनी असे असे मंदिर आणि अशा मूर्त्या बनवल्या ना की ज्यांना पाहून आजचे इंजिनियर तर काय, देश विदेशातून येणारे परदेशी पण आश्चर्यचकित पडतात मित्रांनो. परंतु का या राजवंशला आणि त्यांच्या शहर हलेबीडूला नष्ट केलं गेलं मित्रांनो, आणि का या महान राजवंशचा उल्लेख आपल्या ऐतिहासिक पुस्तकांमध्ये नाही मिळत, परंतु या राजवंशला नष्ट करणाऱ्या मोहम्मद बिन तुगलकला महान मानलं जातं. आपल्या भारतातील या विसरलेल्या रहस्याला जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपले किमती 10 मिनिट काढून संयमाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. होयसाला राजवंशने 10व्या ते 14व्या शतकापर्यंत राज्य केलं. सुरुवातीच्या काळामध्ये हा राजवंश जैन धर्माचा पालन करत होता, परंतु नंतर राजा विष्णुवर्धनने 12व्या शतकाच्या सुरुवातीला वैष्णव धर्मामध्ये पदार्पण केलं. पहिलं त्यांचं नाव बिट्टीदेव असं होतं. वैष्णव धर्म स्वीकारल्यानंतर त्यांनी आपलं नाव विष्णुवर्धन असं ठेवलं आणि आज राजा विष्णुवर्धन होयसाला राजवंशच्या सगळ्यात प्रतापी राजाच्या रूपाने ओळखले जातात. हलेबीडू होयसाला साम्राज्याची राजधानी होती. ही गोष्ट तर सगळ्यांना मित्रांनो माहीत आहे, परंतु हलेबीडू तर त्यांची राजधानी नंतर बनली आणि होयसालांची सगळ्यात पहिली राजधानी होती अंगडी, जी हलेबीडू पासून जवळपास 50 किलोमीटर दूर अंतरावर आहे. अंगडी नंतर त्यांची राजधानी बनली बेलूर. मग राजा विष्णुवर्धनने चोला साम्राज्याशी युद्ध केलं आणि मग त्यांना हरवून होयसाला साम्राज्याला नवी ओळख निर्माण करून दिली आणि आपली राजधानी हलेबीडूला बनवली. अंगडी गावला लोक आणि सरकारी विसरले होते, परंतु मागेच 2010 मध्ये आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने येथे असलेले मंदिरे आणि अवशेषांची पुनर्निर्मिती केली. अंगडी तर मित्रांनो कर्नाटकचं एक छोटंसं गाव आहे, परंतु त्या जमान्यामध्ये हे शहर होयसालाची पहिली राजधानी होती आणि याच गावामध्ये एक अशी घटना झाली होती ज्याने दक्षिण भारताच्या इतिहासाला एक नवा राजवंश दिला. असं म्हटलं जातं मित्रांनो, साल नावाचा माणूस आपल्या गुरुसोबत जंगलातून जात होता, तेव्हा अचानक त्यांच्या समोर एक सिंह आला. सालाच्या गुरुने ते लोखंडी त्रिशूल सालाच्या हातात दिलं आणि कन्नड भाषेमध्ये ते त्याला असे म्हटले, होय साला, याचं कारण म्हणजे वार करा. गुरुच्या आदेशानुसार सालाने त्या सिंहाला मारून टाकलं. आणि याच घटनेनंतर मित्रांनो सालाच्या धाडसीपणाचा हा किस्सा जसंही गावामध्ये लोकप्रिय झाला, सालाला राजा बनवलं गेलं आणि या राजवंशची सुरुवात झाली. होयसाला साम्राज्याचं हे चिन्ह याच घटनेशी प्रेरित होऊन बनवलं होतं, जे आज त्यांच्या साम्राज्यामध्ये बनलेल्या प्रत्येक मंदिरामध्ये आणि इमारतींमध्ये आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. राजा विष्णुवर्धन जे होयसाला राजवंशचे सगळ्यात वैभवशाली राजा होते, त्यांच्या राज्यकाळात 1500 पेक्षा जास्त मंदिर बनवले होते मित्रांनो. हे मंदिर काय सर्वसाधारण सामान्य नव्हते मित्रांनो.
कारण त्यावेळीची उन्नत टेक्नॉलॉजीचा वापर करून यांना बनवलं गेलं होतं. हे मंदिर आज 1000 वर्षानंतरही मजबूतीने उभं आहे मित्रांनो. या मंदिरामध्ये शेकडो खूप सुंदर मूर्ती बनलेल्या आहे मित्रांनो. या मंदिरांची सगळ्यात खास गोष्ट काय आहे तुम्हाला माहित आहे? या मूर्तींना एका खास दगडापासून बनवलं गेलं होतं, ज्याला सोपस्टोन असं म्हटलं जातं. आणि जसं की याचं नाव आहे, सुरुवातीला हा दगड मऊ असतो, परंतु जशी जशी वेळ निघून जात असते वेळेसोबतच हा एकदम मजबूत होऊन जातो मित्रांनो. शोधकर्ता असं मानतात याच दगडांच्या कारणामुळं येथील कारागिरांनी या दगडांवर एकदम अप्रतिम सुंदर नक्षीकला केलेली आहे. परंतु फक्त या दगडाच्या कारणामुळे येथील कारागिरांना या मूर्तींवर एकदम बारकाईने काम करण्यात सोपं झालं. हे म्हणणं चुकीचं राहील मित्रांनो, कारण येथील कारागिरांनी त्यावेळेस खूप साऱ्या दुर्मिळ यंत्रांचा वापर करून या मूर्तींना आकार दिला होता. या विषयावर आणि या कारागिरांच्या खास टेक्निकवर आम्ही पहिलेच दोन व्हिडिओ बनवलेले आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ते बघू शकाल मित्रांनो. या मंदिरांमध्ये असे असे रहस्य दडलेले आहे ना, ज्याची आपण कल्पनाही नाही करू शकत. येथील होयसलेश्वर मंदिराला बनवण्यासाठी पूर्ण भारतातून कारागिरांना बोलवलं होतं मित्रांनो. या मंदिराचं काम 1121 पासून 1207 पर्यंत चाललं होतं मित्रांनो. शेकडो कारागिरांनी आपल्या मेहनतीचा घाम गाळून येथे एक असं मंदिर उभं केलं, जे आज हजारो वर्षानंतरही त्याच खूप सुंदरतेने उभं आहे. या मंदिराच्या भिंतींवर असंख्य मूर्ती कोरल्या गेलेल्या आहे, ज्यात भगवान विष्णूचे सगळे अवतार, नृत्य करताना लक्ष्मी माता, हिरण्यकशिपूची कहाणी, त्याचबरोबर हिंदू धर्माशी जोडलेल्या शेकडो गोष्टी येथे दर्शविण्यात आलेल्या आहे. येथे बनलेल्या बारीकींची तुलना शक्यतो ना दुनियाचं कोणतं मंदिर करू शकेल. येथे असलेल्या मूर्तींमध्ये असे काही रहस्य पण गाडलेले आहे जे आज पण कोणीही उलगडू नाही शकलं. तर मग तुम्हीच सांगा, आजच्या उन्नत टेक्नॉलॉजीचा वापर करून अशी मूर्ती इतक्या बारकाईने बनवणं कसं शक्य आहे? आणि ते पण दगडामध्ये. येथे थोडीशी चूक झाली तरी पूर्ण मूर्ती बेकार होऊ शकते. आणि आपण जी समोर मूर्ती पाहत आहे, जी आजपासून मागे हजारो वर्षापूर्वी बनलेली होती. येथे असलेले पिलर्स आणि नंदीची पॉलिश पण अशी केलेली आहे मित्रांनो की हिला समजा करण्यासाठी एखाद्या मशीनचा उपयोग केलेला दिसत आहे. येथे असलेले पिलर्स आणि मूर्तींची पॉलिश आज पण कमी झालेली दिसत नाही मित्रांनो. लोकप्रिय Scottish architectural historian James Ferguson पण या मूर्तींना पाहून इतके प्रभावित झाले ना की ते म्हटले होते, मनुष्याद्वारे बनलेल्या अशा अद्भुत शिल्पकलांचा नमुना की त्यांनी आजपर्यंत कधीही पाहिला नाही. तसे तर मित्रांनो हलेबिडू शहरावर खूप सारे हमले झाले, परंतु मित्रांनो एक असा हमला झाला की ज्यांनी या शहराचं नावच बदलून टाकलं. आणि तो हमला काय होता, अल्लाउद्दीन खिलजीच्या अगुवाईमध्ये त्याचे सेनापती मलिक कपूरने 26 फेब्रुवारी 1311ला मलिक कपूर आपल्या सेनेसोबत हलेबिडूला पोहोचले. त्यावेळेस होयसला राजवंशचे राजा होते राजा बल्लाल तृतीय. त्यांना हे माहीत होतं खिलजीची हजारोंची सेना सेनेशी तर लढतीलच, त्यासोबतच त्यांच्या प्रजेवर सुद्धा अन्याय करतील, लूटमार करतील आणि स्त्रियांवर अत्याचार करतील. त्यामुळे त्यांनी मलिक कपूर सोबत सुलह हात मिळवण्याचा निर्णय घेतला. मलिक कपूरने राजा भल्लाल देवच्या समोर एक शर्त ठेवली की त्याने इस्लाम धर्म स्वीकारावा, जर नाही तर मग दरवर्षी एक तय राशी त्याबरोबर सोनं आणि चांदी खिलजींना देत राहावी. अर्थात राजा बल्लालने त्याच्या दुसऱ्या शर्तीला मान्यता दिली आणि मग शेकडो हाती घोड्यांसोबतच हजारो किलो सोनं चांदी त्याला दिली गेली. आणि मग याच प्रकारे मित्रांनो मलिक कपूरने हलेबिडूला बर्बाद आणि कंगाल करून ठेवलं. आणि याच घटनेनंतर या शहराला याचं नाव भेटलं हलेबिडू, म्हणजे बर्बाद शहर. या शहराचं नाव पहिलं द्वार समुद्र असं होतं, परंतु या घटनेनंतर पुढे याला हलेबिडू असं म्हटलं जाऊ लागलं. यानंतरही दिल्लीवर शासन करणारे मुस्लिम राजा येथे हल्ले करत राहिले आणि मग पुढे प्रत्येक हल्ल्यानंतर हलेबिडू शहर स्वतःला सांभाळत राहिलं. परंतु मोहम्मद बिन तुगलकच्या भाच्याला शरण देणं राजा बल्लालला खूप महागात पडलं. कोणत्या तरी कारणामुळे मोहम्मद बिन तुगलकच्या भाच्याने त्याच्याशी गद्दारी केली आणि आपल्या स्वतःला वाचवण्यासाठी तो राजा बल्लालला शरण आला आणि राजाने त्याला शरणात घेतलं. पण बस याच घटनेमुळे भडकलेल्या मोहम्मद बिन तुगलकने होयसालावर 1326 मध्ये मित्रांनो आक्रमण केलं. तुगलकांनी राजा बल्लालला खूप भयानक मौत दिली मित्रांनो. ऐतिहासिक बाडपुराव्यांच्या अनुसार त्यांना जिवंत मारल्यानंतर त्यांच्या शरीराचं कातडं सोललं गेलं आणि त्यांच्या शरीरामध्ये भुसा भरून शहराच्या एका भिंतीला लटकवलं गेलं. या प्रकारे तुगलकांनी होयसला राजवंशाच्या शेवटच्या राजासोबत त्यांचा वंशज पण समाप्त करून टाकला.
होयसाला साम्राज्याच्या वेळेस बनलेले हे मंदिर मित्रांनो आज पण वास्तुकलेचे अप्रतिम नमुने आहे. फक्त दुःखाची गोष्ट ही आहे की त्या 1500 मंदिरांमधून फक्त 40 ते 50च मंदिर शिल्लक राहिलेले आहे. निम्म्यापेक्षा जास्त मंदिर आक्रमणकर्त्यांनी तोडून टाकले आणि बाकीचे मंदिर ऊन, वारा, पाऊस, वेळेची मार झेलत नैसर्गिकरित्या नष्ट झाले, खंडरमध्ये परावर्तित झाले. अशीच आहे हिंदू मंदिरांची कहाणी मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.